यावेळी मतदारसंघामध्ये नेमकं कुणाला मंत्रिपदाची माळ मिळेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या विदर्भातील आमदार डॉक्टर संजय कुटे हे ओबीसी चेहरा असले तरी मुत्सद्दी राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. buldhana Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने असो की vidhansabha निवडणुकीच्या अनुषंगाने असो, असलेलं संघटन कौशल्य आणि त्या माध्यमातून मतदारसंघासोबतच जनसामान्यांच्या तसेच विविध समाज घटकांशी असलेला त्यांचा सहसंबंध हा महत्त्वाचा आहे. आणि ओबीसी चेहरा म्हणून त्यांची ओळख असली तरी महायुतीतील मित्रपक्षांना सोबत घेऊन काम करण्याचा कसब त्यांना आहे. तसेच ते सध्याचे असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळीकीचे असलेले नेते म्हणून त्यांची ओळख हे महाराष्ट्राच्या राजकारणात पाहावयास मिळते.